गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. ऐतिहासिक मानगाव नगरीमध्ये संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान प्रतीचं पूजन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक मानगाव नगरीमध्ये बौद्ध समाजाच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माणगाव बौद्ध समाजाच्या वतीने संविधान दिनानिमित्त सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच संविधान प्रतीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर किसान आयु किसान गवळी यांनी संविधानमधील प्रास्ताविकेचं वाचन करून सर्वांना शपथ दिली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, किसन गवळी, सुनील चव्हाण, एस एम माणगावकर, धनपाल गवळी, अनिल चव्हाण, श्याम पेंटर, प्रवीण कांबळे, अमित कुमार कांबळे, सुनील गवळी, महिपाल गवळी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर अंगणवाडी क्रमांक एकशे एक्क्याऐंशीमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी अतिश कांबळे यांनी संविधान वाचन केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौ संध्याराणी जाधव, सेविका संघमित्रा माणगावकर, मदतनीस, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. दरम्यान ए पी मगदूम हायस्कूलमध्ये ही संविधान दिनानिमित्त शिक्षकांच्यासह विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचनही यावेळी करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.